आज देशभरात शहात्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना पनवेलमधील वाघऱ्याची वाडी व सागवाडी टेंभोडे येथील आदिवासी कुटुंबांनी मात्र प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. जमीन हक्क, दगडखाणींमुळे होणारे नुकसान, मूलभूत सुविधांचा अभाव अशा विविध मागण्यांसाठी हे आदिवासी बांधव आंदोलनाच्या मार्गावर उतरले आहेत. टेंभोडे, वळवली व आदईगाव परिसरातील दगडखाणींमुळे होणारे नुकसान थांबवावे आणि खाणी बंद कराव्यात. सिडकोने संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला द्यावा, पिण्याचे पाणी, रस्ते आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. दगडखाणींमुळे होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण आणावे. आदिवासी बांधवांचे म्हणणे आहे की त्यांच्या मागण्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित आहेत. त्यांच्या हक्काच्या जमिनी त्यांना मिळत नाहीयेत, त्यांच्या घरांचे नुकसान होत आहे आणि त्यांच्या मूलभूत गरजाही पूर्ण होत नाहीयेत.
आम्हाला कुरीपारी त्रास होतंय, आम्हाला धूल पक्का त्रास होतंय. आम्हाला आम्ही बोलायला गेलो का आम्हाला चोऱ्या लोटतात, याचा त्रास आहे आम्हाला धूल. आम्ही चाऱ्यानं आठानं कमावून शाने आम्हाला काय उपयोग आहे? धुलीन जेवायला लागतं. हा मग यो काय आम्हाला यो कुरीवाल्यांचा त्रास आहे आम्हाला. हा पाणी नाही काय नाही, मुखी जनावराला पाणी नाही काय नाही पियालं, आम्ही जेवून जगवायचं कसा? हा इतका त्रास आहे आम्हाला. आता आम्हाला आमच्या कुरी बंद झाल्याच पाहिजे.
नेमका क्वारीमुळे
आमची मागणी पुरी करा, पुरी केल्याच पाहिजे.
आम्ही एकच मुद्दा इथे घेऊन आलो आहोत की आमच्या ज्या भागामध्ये टेंबुड्या हद्दीमध्ये जेवढ्या किंवा वलवली किंवा नेवाली या भागात जेवढ्या क्वारी आहेत ह्या एवढ्या त्रासदायक आहेत की आमच्या पाण्याचा जो पि पितोय तो पाणी आम्हाला सध्या प्यायला भेटत नाही. आणि येण्या जाण्याचा एवढा त्रास आहे त्यांचा की एवढे ब्लास्ट जोरान करतात की घरातली जी भांडी जेवढी आहेत ना तेवढी खाली पडतात, रात्री झोपसुद्धा व्यवस्थित लागत नाही. सर्व आम्ही काय केलेलं होतं, ग्रामपंचायतसुद्धा लक्ष देत नाही. आणि आता सध्या आम्ही महानगरपालिकेमध्ये असूनसुद्धा काही कुणी काही काही केलं नाही. आमचा हे उपोषण आम्ही जिथपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. साहेब बघायला गेले तर एकदम चारशे पाचशे म्हणजे आमची घरच ऐंशी ते नव्वदच्या आसपास घरं आहेत वरती.
नेमके तुमच्याच गावाला त्रास आहे, आजूबाजूच्या गावाला पण त्रास आहे?
आजूबाजूचे ब एक वलवली गाव पण आहेत, नेवाली आहे, टेंभोडे आहे, ह्या लोकांनासुद्धा हा त्रास आहे. तेच मुद्दा आहे की आता कोण काय घेतंय हा मुद्दा आम्हाला मेन समजत नाही की एवढे आम्ही सुद्धा एवढे प्रयत्न करतोय, एवढे लेटर देतो, प्रांतला देतो, मंडल अधिकाऱ्याला देतो, तरीसुद्धा ह्या क्वारी बंद होत नाही. याचा मुद्दा काय हे पण आम्हाला समजू द्या.
आज या पी एन पनवेलसारख्या ठिकाणी आज जे या आमरण उपोषणाचा निर्णय ह्या आदिवासी बांधवांना घेण्याचा घेण्याची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं शासनानं याच्याकडे कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम शासनाने करावं अशी मी शासनाला एक विनंती करतो. हे दुर्दैव आहे की आज प्रजासत्ताक दिन असताना सुद्धा आज अशा या आदिवासींना या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागतं, म्हणजे हे खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे. या आदिवासींना कोणीतरी यांना आधार दिला पाहिजे, यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, यांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं पाहिजे. या वाड्या वस्त्यांच्या ठिकाणी जर स्फोटकं वापरून जर त्या ठिकाणी खाणींचं उत्खनन होत असेल आणि यांच्या घरांना तडे जातात, यांच्यावर जीवन परिणाम जीवनावर परिणाम होतो, अशा गोष्टींकडे जर शासन दुर्लक्ष करत असेल तर ती अतिशय गंभीर बाब म्हणलं पाहिजे. हे जवळपास शंभर ते दीडशे वर्षापासून यांचं वास वास्तव्य त्या ठिकाणी आहे आणि तिथं वास्तव्य असताना आमचा कुठल्याही उद्योग व्यवसायाला आमचा विरोध नाही, परंतु व तो उद्योग व्यवसाय करत असताना तो कुठल्या ठिकाणी करावा याचं गांभीर्य असलं पाहिजे. वाड्या वस्त्यांच्या जवळ किंवा ज्या ठिकाणी लोकवस्ती आहे त्या लोकवस्तीपासून खाणींसारखे हे स्फोटकं वापरून जे खाणी निर्माण केले जातात तर असे व्यवसाय हे वस्तीपासून दूर असावेत, ही आमची खऱ्या अर्थाने मागणी आहे. याला व खाणी बंद होत नाही म्हणजे यांना राजकीय वरद हस्त असतो यांच्या पाठीशी, आणि तो राजकीय वरद हस्त असताना जर या आदिवासींना जर तुम्ही जर नामशेष करण्याच्या जर मार्गावर असेल तर यांच्याही पाठीशी कोणीतरी उभं राहणार आहे. आमची जमीन हक्क परिषद संघटना आहे, अशा अनेक संघटना यांच्या पाठीशी राहून यांना न्याय मिळवून देण्याचं काम आमच्यासारख्या संघटना निश्चित यापुढं करतील. यापुढे जर समजा आमच्या जर या आदिवासी बांधवांच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, यांना जर न्याय मिळाला नाही तर एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन आमची जमीन हक्क परिषद संघटनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उभे करण्याचा प्रयत्न करू.
प्रजासत्ताक दिनाच्या या शुभदिनी जेव्हा देशभरात लोक स्वातंत्र्याचा आणि समानतेचा उत्सव साजरा करत आहेत, तेव्हा त्यांना आपल्या हक्कांसाठी लढावे लागत आहे, ही शोकांतिका आहे. या आदिवासी कुटुंबांना न्याय मिळावा, त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जावी अशी अपेक्षा आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.